9 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत रॅलीला चांगला प्रतिसाद होता. चांगली लोक होती, युवक होते, तरुणी होत्या आणि लेडीज वगैरे पण होत्या. चांगला प्रतिसाद रॅलीला मिळाला. त्याबद्दल साहेब, आपण काय सांगाल या रॅलीबद्दल आजच्या?
प्रथमतः आम्ही आपले उमेदवार डॉक्टर मंगेश आमले साहेब एक उच्च शिक्षित असे उमेदवार आहेत, नॉन करप्टेड आहेत व आम्ही सर्व तरुण मुलं मुली व ज्येष्ठ नागरिक त्यांच्यावरती प्रेम या रॅलीच्या माध्यमातून आम्ही इथे दाखवलेलं आहे. सांगायचं म्हणजे डॉक्टर आमले साहेब यांनी आरोग्य, महिलांबद्दल धोरण, पर्यावरणाबद्दल धोरण, तसेच या नवी मुंबईच्या विकासासाठी एक अजेंडा त्यांनी त्यांच्या मनामध्ये व तो अजेंडा पूर्ण करण्यासाठी ते पूर्ण ताकदीने या आपल्या बेलापूर विधानसभेत उभे राहिलेले आहेत. आमचं सर्वांचं प्रेम व आमचा सर्वांचा पाठिंबा या रॅलीच्या माध्यमातून आम्ही इथे दाखवून दिलेला आहे व पुढील आमदार हो हे निश्चित मंगेश आमले साहेबच होतील, एवढा मी इथे विश्वास व्यक्त करतो आणि धन्यवाद.
पण आता तुम्ही जसं म्हणालात की मंगेश आमले साहेबच आमदार होतील, पण काही अनुषंगाने जसं की आपण बघितलं, रॅलीचा संपन्न चांगला झाला आणि रॅलीमध्ये बहुसंख्येने लोक होती, पण मंगेश आमले साहेबच का होतील आमदार?
नवी मुंबई व बेलापूर मधलं विधानसभेचं सांगायचं झालं तर येथील जे मतदार आहेत ते पूर्णपणे वेल एज्युकेटेड आहेत, कारण की ते पूर्ण विचार करतील मतदान. इथे पैशाचा किंवा इतर विषयांचा ही लोक विचार करत नाही. त्यामुळं आम्ही 100% सांगू शकतो की मतदार हे 100% या नॉन करप्टेड व वेल एज्युकेटेड माणसालाच मतदान करतील व ते प्रचंड मताने बहुमताने विजय होतील, एवढा आम्हाला ठाम विश्वास आहे.
जसं की आपण पाहिलं, मंगेश आमले साहेबांच्या समर्थकांनी विश्वास दर्शविला आहे की बहुमताने ते विजयी होतील आणि विजय नक्की त्यांचाच होईल आणि 23 तारखेला गुलाल आम्हीच घेऊन येऊ, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. धन्यवाद.